चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि आज आहे रामनवमी, तर आजच्या रामनवमीच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. आणि आज अनायसे रामनवमी आहे, तर म्हटलं रामनवमीचा प्रसाद म्हणून पंजीरी करणार आहे मी आज. तर ती पंजीरी कशी करायची ती अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आमच्या गल्लीमध्येच रामाचं खूप छान असं मंदिर आहे. आधी ते मंदिर वाड्यामध्ये होतं, आता त्यांनी छान त्याचा जीर्णोद्धार केलाय, ते छान बांधलंय. तर त्या राम मंदिरात पण संध्याकाळी मी जाणार आहे. तिथे खूप छान छान कार्यक्रम असतात, आम्हाला अगदी जवळ आहे. तर म्हटलं मग संध्याकाळी आपण पण तिथे जाऊन प्रसाद वाटावा. तर म्हणून मी संध्याकाळी तिथे जेव्हा जाणार आहे तेव्हा तिथे राजगिऱ्याचे लाडू किंवा केळी असं काहीतरी घेऊन जाणार आहे. ही घरात केलेली पंजीरी पण मी तिथे नैवेद्य दाखवणार आणि प्रसाद म्हणून वाटणार आहे. तर रामनवमीच्या दिवशी पंजिरीचा खास नैवेद्य असतो आमच्या इथल्या रामाच्या मंदिरामध्ये. आता चैत्र महिना आहे, तर मग कलिंगडाच्या फोडी असतात, खरबूज असतं, रसना असतो, महाप्रसाद असतो, कोणी पेढे वाटतं, कोणी पंजीरी वाटतं. तर मी संध्याकाळी पंजीरी आणि केळी वाटणार आहे. तर म्हटलं घरी पंजीरी करावी. तर पंजिरीची रेसिपी कशी असते, अगदी सोप्या पद्धतीने पंजीरी कशी करतात. अनायसे आज रामनवमी आहेच, तर म्हटलं नैवेद्य दाखवावं आपण सुद्धा. तर मग पंजीरी कशी करतात सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर करते. चला आमच्या इथे आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, आमच्या नाशिकमध्ये पंचवटीमध्ये काळाराम मंदिर आहे. अतिशय पुरातन आणि प्रसिद्ध असं काळाराम मंदिर आहे. तिथे चैत्र महिना जसा सुरू होतो म्हणजे गुढीपाडव्यापासून खूप सुंदर सुंदर कार्यक्रम तिथे होत असतात. काळाराम मंदिरामध्ये जर तुम्हाला यायचा योग आला तर तुम्ही नक्की नक्की या. अतिशय सुंदर असं पुरातन आमच्या इथे काळाराम मंदिर आहे आणि प्रचंड गर्दी असते. गुढीपाडव्यापासून तिथे जे कार्यक्रम चालू होतात ते अगदी रामनवमी संपली तरी सुद्धा तिथे कार्यक्रम हे चालूच असतात. आणि आज रामनवमी आहे तर खूप मोठा तिथे महाप्रसाद असतो, प्रचंड गर्दी असते. मंदिराच्या आवारामध्ये इतकी सुंदर सजावट केलेली आहे, पूर्ण मंदिराला लाइटिंग इतकं छान केलेलं असतं. अगदी पहाटेपासून लोकांची गर्दी दर्शनासाठी होत असते. तर नक्की तुम्हाला जर योग आला तर तुम्ही नक्की आमच्या नाशिकमध्ये पंचवटीतल्या काळाराम मंदिरात नक्की भेट द्या. खूप अशी सुंदर श्रीरामाची मूर्ती आणि खूप छान असं वातावरण आहे. मंदिर तर इतकं भव्य दिव्य आणि सुंदर असं मंदिर आहे. आणि जमलं तर मी आज तिथे जाईन, व्हिडिओ अलाउड असेल तर मी तुम्हाला व्हिडिओ पण तिथला जो काय आहे ना तो तुमच्याबरोबर शेअर करीन. रोज वेगवेगळ्या प्रकारची भजनं, कीर्तनं, वेगवेगळ्या गाण्याचे कार्यक्रम, कथ्थक, वेगवेगळ्या नृत्याचे कार्यक्रम, वेगवेगळ्या रामाची गाणी, असे रोज मोठे मोठे भजनी मंडळ तिथे येतात. आणि खूप कधी बासरीचा कार्यक्रम असतो. खूप सुंदर असे कार्यक्रम आमच्या रामाच्या मंदिरामध्ये होत असतात.
याच्या आधी एक रामाच्या मंदिराचा व्हिडिओ मी बहुतेक शेअर केलेला आहे. जर नसेल तर मी तो नक्की तुमच्याबरोबर शेअर करीन. पण तुम्ही जर कधी नाशिकला आलात तर त्या रामाच्या मंदिरामध्ये नक्की तुम्ही भेट द्या. आमच्या इथलं प्रसिद्ध पंचवटीमधलं काळारामाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे, नक्की भेट द्या. मला जर जमलं तर मी नक्की तिथला व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आता आपण रामाला दाखवायचं, श्रीराम प्रभूंना प्रसाद आपला करायचा आहे आपल्याला, तो म्हणजे पंजीरी. तर ती कशी करायची ते बघूया. चला चला, आज अनायसे रामनवमी आहे, मस्त एक रेसिपी आपल्याला बघायला मिळेल, तुम्हाला शिकायला मिळेल. तर श्रीराम प्रभूंसाठी पंजीरी कशी करायची नैवेद्यासाठी ते बघूया. त्या पंजीरी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे, अगदी सोपं आहे. धणे घेतलेत मी, हे धणे साधारणतः पाव किलो आहेत. नंतर 2 ते 3 चमचे सुंठ घेतली आहे, सुंठ पावडर. नंतर डेसिकेटेड खोबरं अर्धी वाटी घेतलेलं आहे. नंतर इथे 2 चमचे खसखस घेतलेली आहे. वेलचीचे साधारणतः 8 ते 9 वेलची घेतल्या आहेत. आणि या डब्यामध्ये मी पिठी साखर करून ठेवली आहे, ही पिठी साखर लागणार आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला पंजिरीसाठी लागणार आहे. धणे, सुंठ पावडर, डेसिकेटेड खोबरं, खसखस, वेलची आणि पिठी साखर एवढं लागणार आहे. तर प्रथमतः आपण काय करूया, धणे भाजून घेऊया, खसखस भाजून घेणार आहे, खोबरं पण भाजून घेणार आहे. चला बघूया. मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता पहिल्यांदा आपण काय करूया, धणे भाजून घेऊया आणि हे सगळं भाजलेलं जे साहित्य आहे एका पातेल्यामध्ये मी काढून घेणार. पहिल्यांदा आपण धणे मस्तपैकी भाजून घेऊया. खूप छान लागते पंजीरी, थंड असते. उन्हाळ्यासाठी आपण रोज अर्धा पाऊण चमचा खाल्ली तरी सुद्धा चालतं. आणि ही पंजीरी इतकी औषधी असते, यदि तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये जी कडकी लागते, काही वेळेस उन्हाळी लागते, बाथरूमला त्रास होतो, म्हणजे कमी प्रमाण होतं युरिनचं, तर ही पंजीरी त्याच्यासाठी खूप छान औषधी आहे. मस्तपैकी आता धणे एकदम छान भाजून घ्यायचे. धणे झाल्यानंतर मी खोबरं पण भाजून घेणार आहे. आता पहिल्यांदा धणे भाजून घेऊया. आम्हाला खूप जवळ आहे रामाचं मंदिर, तुमच्याबरोबर मी तो संध्याकाळी व्हिडिओ पण शेअर करणार आहे. तो व्हिडिओ मी उद्या पोस्ट करीन. आजचा जो व्हिडिओ आहे हा पंजेरीचा आहे, तो पंजेरीचा व्हिडिओ मी थोड्या वेळात तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण ते रामाचं मंदिर इतकं सुंदर आहे. आम्हाला आमचं घर एकदम मध्यवस्तीत असल्यामुळे आम्हाला गणपतीचं मंदिर, शंकराचं मंदिर, श्रीरामप्रभूंचं मंदिर एकदम जवळ आहे. त्या बाबतीत आम्ही खूप खरंच लकी आहोत की आम्हाला एवढी सगळी मंदिरं जवळ आहेत, त्याच्यामुळे आम्हाला रोज दर्शन घेता येतं. पंजिरीसाठी धणे घेतलेत.
सकाळपासून आमच्या इथल्या रामाच्या मंदिरामध्ये सकाळी 6 वाजेपासून मस्त भजन गाणी छान ऐकू येत होतं. सकाळी उठल्या उठल्या अशी देवाची गाणी जर आपल्या कानावर पडली, पक्ष्यांचा आवाज, सकाळी उठल्या उठल्या पक्ष्यांचा आवाज, बासरीचा आवाज, नंतर देवाची गाणी आपल्या कानावर पडली ना तर आपला दिवस खरंच खूप छान जातो. खूप प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी उठल्यानंतर. असे सगळ्या पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात. तुम्ही बघा अनुभव घेऊन, खूप छान वाटतं. तर आमच्या इथे आज सकाळी 6 वाजेपासून आमच्या इथल्या मंदिरामध्ये खूप छान छान कार्यक्रम आणि गाणी लावलेली आहेत. हे धणे आता मी भाजून घेते. धणे छान भाजले गेलेले आहेत. हे बघा, खमंग असे धणे मी भाजून घेतले. एक छान असा सुवास येतो खमंग. आता हे आपण एका पातेलीमध्ये काढून घेऊया. या पातेल्यामध्ये मी काढून घेते. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजूया. पटकन भाजलं जातं खोबरं, डेसिकेटेड खोबरं आहे. खोबरं पण मस्त भाजलं गेलंय. हे बघा, कलर बदललाय. गॅस मी बंद करते जरा 2 मिनिटं, कढई खूप तापली आहे कारण. मस्त खोबरं भाजलं गेलंय, हे पण काढून घेऊया. हे बघा, मस्त खोबरं पण भाजलंय. हे एका ताटलीमध्ये मी काढून घेते. हे झाल्यानंतर ही जी खसखस आहे, 2 ते 3 चमचे खसखस, ही पण भाजून घेऊया. कढई तापली गेली आहे त्याच्यामुळे पटपट पटपट भाजलं जातंय. खसखस सुद्धा आपली खमंग भाजली गेली आहे बघा, कलर बदललेला आहे. ही पण आपण काढून घेऊया एका ताटलीमध्ये. हे सगळं आपण भाजून घेतलेलं आहे. धणे, खोबरं, खसखस, सुंठ पावडर भाजायची नाही, वेलची पण भाजायची नाहीये आणि आता पिठी साखर. हे जे सगळं आहे ना, हे आता मस्तपैकी मिक्सरमधून बारीक पूड करून घेऊया. हे सगळं वाटून घ्यायचं, याच्याबरोबरच वेलदोडे पण वाटून घेणार आहे मी. हे सगळं आपण मिक्सरमधनं बारीक पूड करून घेऊया. आपली पंजीरी तयार होईल, दाखवते मी तुम्हाला.
धणे थोडं थोडं मी सगळं वाटून घेणार मिक्सरमधून, मग बोलते तुमच्यासोबत. पहिल्या याच्यात थोडे धणे घेतलेत, हे खोबरं खसखस हे बरोबर वाटून घेणार आहे. हे बघा, हे सगळं वाटून घेतलंय मिक्सरमधून आणि आता हे छान एकत्र हलवायचं. थोडीशी जी सुंठ पावडर आपली आहे ती याच्यामध्ये घालायची आणि ही पंजीरी मस्तपैकी हलवून घ्यायची. अगदी सोपी रेसिपी आहे, खूप छान लागते. घरामध्ये उन्हाळ्यात जरी करून ठेवली ना आणि रोज समजा अर्धा चमचा जरी खाल्लं, म्हणजे ज्यांना शुगर आहे त्यांना नाही चालणार, पण ज्यांनी नॉर्मली खाल्लं तरी पोटात खूप थंडावा राहतो आणि कुठल्याच प्रकारचे युरिनचे त्रास होत नाहीत. खूप थंड आहे, पोट साफ होतं. आपल्याला बाथरूमला त्रास होतो उन्हाळ्यामध्ये, कडकी लागते, उन्हाळी लागते, त्याच्यासाठी खूप छान असा उपाय आहे. हे बघा, आपली पंजीरी तयार. श्रीराम प्रभूंसाठी रामनवमी निमित्त पंजिरीचा आज नैवेद्य दाखवणार आहे मी रामाच्या मंदिरात जाऊन. हे बघा, अशी सुंदर अशी पंजीरी तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की कळवा बरं का. घरच्या घरी छान अशी पंजीरी. दरवेळेस काय होतं, मुलं तिकडे मंदिरात गेले ना सकाळी आंघोळ करून, माझी दोन्ही मुलं सकाळी प्रसाद वाटायला रामाच्या मंदिरात जातात, तर मग ते पंजीरी खाल्ल्यानंतर ते म्हणतात की आई तू अशी घरी का नाही करत. मग मी आज म्हटलं आपण आज नैवेद्यच करूया घरी आणि रामाच्या मंदिरात जाऊन आपण नैवेद्य दाखवूया आणि ही पंजीरी पण तिथे छान वाटूया आपण. म्हणून मी आज पंजिरीचा खास व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. अनायसे खूप असा छान सोनेरी दिवस आहे रामनवमीचा, तर म्हटलं पंजीरी करून बघावी. छान झाली, खूप सुंदर झाली आहे. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ऊन खूप आहे, थोडं थोडं पाणी पित राहा, स्वतःची काळजी घ्या, आपली बॉडी डिहायड्रेट होऊ देऊ नका. Bye bye.